राम राम मंडळी, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण विसावा हप्ता pm kisan samman nidhi जो शेतकऱ्यांना महिन्याला दोन हजार रुपये ते जे चार मासे चार महिन्याला दोन हजार रुपये असे वार्षिक सहा हजार दिले जातात, त्यातील विसाव्या हप्त्या संबंधात आज खूप मोठी अपडेट्स आज आपल्यासमोर आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना विसावा हप्ता कधी मिळणार याची अपडेट्स समोर आलेली आहे आणि खात्रीशीर माहिती समोर आली. शेतकऱ्यांना विसावा हप्ता कधी मिळणार, तर वाराणसी येथील काशी येथे सेवापुरी विधानसभा येथे कालिका धाम म्हणून स्थळ आहे. या कालिका धाम येथे विशाल जनसभा कार्यक्रम हा मोदींचा होणार आहे, जे की भारताचे आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांचा कालिका धाम येथे वाराणसी येथील विशाल असा जनसभा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या सभेच्या दरम्यानच हे विसाव्या हप्त्याचं pm kisan samman निधीचं वितरण हे होणार आहे. आणि याची सखोल माहिती आणि खात्रीशीर माहिती ज्यांनी दिली ते म्हणजे केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी देखील ही माहिती दिलेली आहे. आणि विसावा हप्ता जो तुम्हाला मिळणार आहे तो हप्ता मिळणार आहे उद्याच्या येणाऱ्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला हा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि ही खात्रीशीर माहिती आहे आणि केंद्रातर्फे अपडेट्स हे आलेली आहे. शिवराज सिंह चौहान जे की केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी ही माहिती दिली आणि त्यांचे जे पोर्टल आहे त्यावर देखील अपडेट्स झाले की तुम्हाला कळवण्यात येईल. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारत देशातील तमाम pm kisan samman nidhi योजनेचे जे पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटवर लवकरच दोन ऑगस्ट रोजी तुमच्या अकाउंटवर क्रेडिट केले जातील. तर नक्कीच तुम्हाला या हप्त्याबद्दल ही बातमी ऐकून आनंद वाटला का नाही वाटला, का या संबंधात अजून काही तुम्हाला शंका कुशंका आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका माहिती व्हिडिओ सोबत. राम राम.